नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आली 60 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7225 रुपये आणि सर्वात दर भेटले 7187 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 2700 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली 71 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 7010 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आली 3000 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले 7130 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली 1716 क्विंटलची, किमान दर भेटले 7075 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले 7298 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 921 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे झीरझामणी, जात आहे H6 मध्यम स्टेपल, आवक आली 2067 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7020 रुपये आणि सर्वात दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे ALR मध्यम स्टेपल, आवक आली 2100 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7060 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आली 1599 क्विंटलची, किमान दर भेटले 7331 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7396 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे बोरगामुंज, जात आहे अकोला बोरगामुंज, जात आहे लोकल, आवक आली 1446 क्विंटलची, किमान दर भेटले 7396 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7433 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आली 685 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7120 रुपये आणि सर्वात दर भेटले 7060 रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 500 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7195 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.